खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस 1,31,131 रुपये रोख आणि चषक. मंगळवार 27 ऑगस्ट 2024, वेळ सायंकाळी 5 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
तेच माझं म्हणणं काय तोच आहे की इथेच का अट्टा तुम्ही तिथे जाऊन जाळू पण शकता किंवा काही असेल ना, पण मग इथे पूर्ण हा अट्टा असतो.
मग तिथं निघता निघता 12, मग 12 वाजता आम्हाला जेवणाची तयारी करायला लागली.
तुमचं नाव?
सर्वप्रथम नमस्कार. आम्ही गेली 24 तास म्हणजे कालपासून सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी आम्ही उपोषणाची सुरुवात केलेली आहे. आता उपोषणाचं कारण आम्ही गेली 8 महिने म्हणजे जवळजवळ 8 महिने पकडलं तरी हरकत नाही. पहिलं पत्र आमचं शासनाला गेलं होतं 21/2/2024ला. त्याच्यामध्ये आम्हाला कळलं की कर्जत मुस्लिम कब्रस्तानमध्ये जे दफनविधी आहे आमचा समाजाचा, तिथे काही लोक गावातला एक व्यक्तीचा विधी चालू असताना तिथे प्रेत सापडलं, म्हणून तो खड्डा बुजवला गेला आणि दुसरीकडे ते खोदण्यात आलं आणि त्याला ते पुरण्यात आलं. तो विधी संपल्यानंतर हा विषय आमच्या लक्षात आला आणि हा विषय आम्ही समाजापुढे मांडला की बाबा असं काही घडतंय का, का लोक आपल्या अपरोक्ष, कारण की कायद्याप्रमाणे आणि आमच्या याच्याप्रमाणे शास्त्राप्रमाणे त्याला 4 फुटापेक्षा जास्त खड्डा लागतो. 2 फुटावर खोदलेले खड्डे आम्हाला सापडले. त्याच्यानंतर आम्ही माहिती घेतली तर आमच्याच एका माणसाकडून असं कळलं की कोरोनानंतर जवळजवळ 15 ते 16 प्रेतं पुरली गेलेली आहेत आणि त्याची माहिती सांगायला मला अजिबात गैर वाटत नाही. त्याची माहिती, त्याचा रेकॉर्ड हे आमच्याकडं नाही आहे. हे फक्त निव्वळ आणि निव्वळ सरकारी दवाखान्याच्या पंचनाम्यावर आणि अधिकाऱ्यांच्या सहीनी ती प्रेतं आमच्या एका समाजाच्या एका व्यक्तीकडे दिली गेलेली आहे. त्याचा पंचनामामध्ये त्याला मार्क केलेली आहे पंचनामे की सदर व्यक्ती हा पहिले 2021पर्यंत अध्यक्ष होता. 2021 ते 2024मध्ये याचा कुठेही नामनिशाण नाही, ऑन रेकॉर्ड हा अध्यक्ष नाही, पण अध्यक्ष म्हणून मिरवतोय. शासना दरबारी तो सर्वांना हे सांगतोय मी अध्यक्ष असल्यामुळे शासन दरबारी त्याला बोलवलं जातं आणि त्याच्या ताब्यामध्ये ते प्रेत दिलं जातं. त्याच्यानंतर तो त्याची माणसं लावून तो खड्डा खोदून तिथं ते प्रेत पुरलं जातं. पंचनाम्यामध्ये त्याला काही माहीत नाही की पंचनाम्यामध्ये काय लिहिलेलं आहे. ठीक आहे, गव्हर्नमेंटनी डिसाईड केलेलं आहे, ते एक डिपार्टमेंट आहे, त्यांनी पंचनामा प्रॉपर करूनच जस्टिफाय केलं असेल की ती बॉडी मुस्लिम आहे. आजकाल असं कुठेही नाही आहे का मुस्लिम समाजामध्ये गोंधलं जात नाही किंवा टॅटू बनवला जात नाही किंवा असं कुठंच आपल्या शास्त्रामध्ये नाही आहे की पहिले एक आयडेंटिफिकेशन होतं की मुस्लिम म्हटलं की सुनता असते. आता असं नाही, आज मेडिकल भरपूर इम्प्रूव्हमेंट केलेली आहे आणि मेडिकल इश्यूजमुळे बऱ्याच लोकांनी इतर समाजाच्या लोकांनाही सुनता केलेली आहे. त्याच्यामुळे आता तो काही एक आयडेंटिफिकेशन मार्क राहिलेला नाही. पण गव्हर्नमेंटनी दिल्यानंतर पंचनामा त्या महाभागांनी ते प्रेत आमच्या कब्रस्तानमध्ये पुरले. समाजामध्ये कोणालाही नोटीस बोर्डवर शिल्लक 4 ओळी अक्षरी लिहिलं नाही का हा सदर प्रेत हे मुस्लिम समाजाचं आहे, त्याचा नमाज पठण होणार आहे. नमाज पठणाच्या अगोदर, ज्याला आम्ही जनाजीची नमाज म्हणतो, त्याच्या अगोदर आमच्याकडे गुसुल म्हणून हा विधी असतो, तो रीतसर केला जातो, ज्याला आपण मराठीत आंघोळ म्हणतात शेवटची, तो केली जाते. तेही न करता आणि केली असेल तर नमाज पठण केलं पाहिजे. त्याच्यानंतर ते नमाज पठण करताना कोणतरी त्याला व्यवस्थित पठण करणारा एक मौलवी असतो, मुल्ला आमच्याकडे एक इमाम असतो किंवा एखादा व्यक्ती असतो ज्याला ही माहिती असते. ते न करता ते प्रेत मुस्लिम म्हणून डायरेक्ट त्याच कब्रस्तानमध्ये दफन केलेलं आहे. आता इथपर्यंत थांबलेलं नाही आहे. याच्यानंतर काही बॉडी अशा कळलेल्या आहेत, त्यांचे नातेवाईक आलेले आहेत की नाही नाही हा समाजाचा नाही आहे तुमच्या, हा आमचा आहे. आणि ती बॉडी 2 दिवसानंतर काढली गेलेली आहे आणि ती बॉडी काढल्यानंतर तिला प्रॉपर रीतिरिवाजाने त्यांच्या नातेवाईकांनी ती ती बॉडी जाळलेली आहे आणि ही रेकॉर्डमध्ये आहे. हे मी बोलत नाही, वर्बली तर अजिबात बोलत नाही, पेपरवर रेकॉर्डवर आहे, त्यांचे पंचनाम्याचे कॉपी आहे. दफन केलेले जे खड्डे खोदणारे आहेत, ज्यांना या बॉड्या सापडलेल्या आहेत त्या लोकांचे रेकॉर्डिंग आहेत. म्हणून आम्ही ब्लूटूथचं प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे, ज्याला कोणाला हे ऐकायचं आहे, कारण की आम्हाला सांगितलं गेलेलं आहे की पहिले गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला हे ऐकू द्या, त्याच्यानंतर मग तुमच्यापर्यंत तुम्हाला हवे असेल तर आम्ही कॉप्या किंवा ते रेकॉर्डिंग पाठवू.
आता मला सांगा, याच्यामध्ये.
जरी अशा काही
वक्फ बोर्डचं ऑफिस आता मुंबई नरिमन पॉईंटला आहे, मेकर चेंबरला. पण आम्हाला तिथून काही प्रॉपर माहिती मिळत नव्हती. त्यांनीच आम्हाला सांगितलं की आमचं जे मेन ऑफिस आहे ते औरंगाबादला आहे, म्हणजे आजचं संभाजीनगर, सॉरी, पण आताही तिथे औरंगाबाद म्हणून एंट्री आहे, त्याच्यामुळे मला ते बोललं गेलं. पण संभाजीनगरमध्ये याचं मेन ऑफिस आहे. आमची शिष्टमंडळ 29/7/2024 रोजी त्या ऑफिसला गेलं होतं आणि माहितीच्या अधिकारा अख्यात माहिती घेतली होती की आज तुमच्याकडे जी माहिती आहे ती कुठल्या कमिटीची आहे. त्यांनी आम्हाला माहिती दिली, 3 वर्षाचा ऑडिट रिपोर्ट दिला आणि या कमिटीवर, ज्या कमिटी 2021ला डिझॉल्व्ह झालेली आहे, त्याच्यावर वक्फ बोर्डनी कायदेशीर कारवाई केलेली आहे. याचं पत्र आहे 5 मार्च 2024. या पत्रामध्ये केलेलं आहे की अफरातफरीची चौकशीसाठी तुम्ही डॉक्युमेंट्स घेऊन ऑफिसला या, हे ते पत्र आहे. आणि त्याच्यानंतर त्या पत्रामध्ये आम्हाला 2 गोष्टी सापडल्या. या चौकशीमध्ये एक इलेक्शन लागलं होतं ज्याची पिरियड होता 27/5/2024 ते 31/5/2024. पण हे कुठेही आम्हाला माहितीत घेऊन कुठे नोटीस बोर्डमध्ये सबमिट केलेलं नाही आहे. म्हणजे ह्यालाही दाबण्यात प्रयत्न केलेला आहे, दाबलंच गेलं हे इलेक्शन. आणि हे प्रॉपरली त्या माणसाला मार्क केलेलं आहे, माजी अध्यक्षाला, वक्फ बोर्डाकडून. हे इलेक्शनचं शेड्यूल आहे, तुमची काय आहे ते तुम्ही माहिती घ्या. आणि त्याच्यावर या माणसानी इलेक्शन व्हावं याच्यासाठी या संस्थेला 23/2/2024 रोजी पत्र दिलेलं आहे की इलेक्शन झालं पाहिजे. आणि वक्फ बोर्डनी यांना 29/7/2024 रोजी सांगितलेलं आहे की ह्या शेड्यूलप्रमाणे तुम्ही इलेक्शन घ्या, पण हे प्रकरण दाबलं गेलेलं आहे. म्हणजे मनमानी कारभार चाललेला आहे. वक्फ बोर्डाला पण बाजूला ठेवून हा प्रकार चाललेला आहे. मग एवढं मोठं कृत्य तो माणूस एकटा करू शकतो किंवा अजूनही समूह असू शकतो त्याच्यामागे. आता त्याची जेव्हा आम्ही ओपनली नाव घेतोय तर शासनाने त्याच्यावर कारवाई करावी किंवा तो खोटा आम्ही खोटे आहोत हे त्यांनी प्रूव्ह करावं. ठीक. 2018ला आमच्या वक्फ बोर्डाकडून एक इलेक्शन डिक्लेअर झालं होतं. त्यावेळी 11 माणसं निवडून आली होती. ते पण समाजाच्या नॉर्म्सप्रमाणे आमच्याकडं आजपर्यंत इलेक्शन झालेलं नाही आहे. आज 83 वर्षाचं, 76 73 वर्षाचे इथं वयस्कर बसलेले आहेत, इलेक्शन अद्यापच झालेलं नाही आहे. पण वक्फ बोर्डाचं नॉर्म्स असे आहेत का त्यांचा जो टाईम टेबल आहे तो फॉलोअप करून तुम्ही ते इलेक्शन तुमच्या संमतीने करा. तुम्ही एक कमिटी त्यांना द्या, ते लोक सांगतील तुम्ही इलेक्शन करा. म्हणजे सिलेक्शन पहिले आणि नंतर इलेक्शन.
हे 2021 18पासून 21पर्यंत मुदत होती. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून श्री सैदू शेख, जो इथला नसताना 2018मध्ये माझ्यासारख्याला पण अंधारात ठेवून इथून कडाव असलेला गावाचा व्यक्ती आहे, त्याचा आमच्याकडं पुरावा आहे, त्याची वोटिंग ID आहे, त्याचं ॲड्रेस आहे, त्यांनी कुठं कुठं मतदान केलेलं आहे ते तिथलं प्रूफ आहे. इथे नसतानासुद्धा त्याला 2018मध्ये त्याला इथला सदस्य बनवून, इथला सदस्य घेऊन तो उभा राहिला. त्याला लोकांनी सिलेक्ट करून दिलं आणि 2021ला त्याचा कार्यकाळ संपलेला आहे. मी तर ओपन चॅलेंज करतो समाजातर्फे, 2021 नंतर त्यांच्याकडं काही असेल का आम्हाला पोस्टपॉन मिळालेला आहे किंवा आम्हाला याचा पुढचा कालावधी पण मिळालेला आहे, तर त्यांनी ते सादर करावं, पेपर डिक्लेअर करावं, प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, आम्ही आमचे शब्द मागे घेऊ. पण असं काही झालेलं नाही. आजही आमच्या समाजामध्ये 2021 नंतर आत्तापर्यंत अध्यक्षाची निवड झालेली नाही, कमिटीची निवड झालेली नाही आणि मनमानी कारभार चालू आहे 2021पासून. याचा पण निषेध आम्ही केलेला आहे पत्राद्वारे. 73 वर्षाचे श्री लियाकतभाई खान आणि माझं वय वर्ष 50 आहे. माझं नाव युसुफ अशरफ खान आहे. हां, मेडिकल इश्यू आहे, सिनियर सिटीजन म्हणून समोर आहे. मला मेडिकल इश्यू आहे. माझं 2021ला 35 टाक्याचं ऑपरेशन झालेलं आहे. मला गव्हर्नमेंटकडून सर्टिफाईड आहे हँडिकॅपचं, तरीसुद्धा मी इथं बसलेलो आहे आणि माझे समाज बांधव बसलेले आहे. कालच्या दिवसापर्यंत एका दिवसामध्ये 97 लोकांनी समाजाच्या आणि इतर समाजाच्या लोकांनी आपले जे प्रेमाचे आहेत ते येऊन काल इथे येऊन येऊन आम्हाला पाठिंबा देऊन गेलेले आहेत. आणि आता 11 वाजेच्या आत जवळजवळ 25 ते 30 लोक समाजाची येऊन इथं पाठिंबा दिलेला आहे. तर कमिटी डिझॉल्व्ह झाल्यानंतर कमिटीमध्ये ना दर्ग्याची कमिटी आहे ना मशिदीची कमिटी आहे, पण बाहेरच्या लोकांना आज ही गोष्ट माहीत नाही आहे. त्याच्यामुळे डिपार्टमेंट काय करतं किंवा कोणीही संस्था किंवा कुठलाही शासकीय अधिकारी जो पूर्वी असतो त्याला कॉल करतात. तर त्यांनी ते समोरून मोठेपण होऊन सांगायचं की साहेब, आमचं 21ला टाईम संपलेला आहे, याच्यासाठी आम्हाला चार लोकांना जाऊन माहिती देतो आणि मग तुमच्याकडे परत येतो. पण नाही, ते मोठंपण कुठं मिळत नाही ते या जागी मिळतं आणि हे जागा जे चुकीचं करतात हे असं बाहेर येतं. म्हणजे काही गोष्टी जे पूर्वज आपले सांगून गेलेले आहेत की काही गोष्टी पाण्यात केल्या, घाण केली का ती आज नाही उद्या वर येते, याचं जिवंत उदाहरण हे आहे.
तर याच्या पुढची आपली भूमिका काय असणार?
परत ही एक शोकांतिकाच आहे म्हणा की आज 24 तास झालेले, 73 वर्षाचा सिनियर सिटीजन आज उपोषणाला बसलेला आहे. मेडिकलची टीम आलेली होती काल संध्याकाळी, त्यांनी चेक करून गेले. शासनाचा कुठलाही अधिकारी आलेला नाही आहे.
डिपार्टमेंटचे साळुंके साहेब एक दोनदा येऊन गेले, माहिती विचारून गेले, पण अद्यापित कोणी आलेलं नाही आहे. राहिली पुढची भूमिका, तर आज आम्हाला इथं न्याय नाही मिळाला. आज फेब्रुवारीपासून आम्ही या विषयाला मांडतोय, म्हणजे जवळजवळ 6 महिने झालेले आहेत, आम्हाला न्याय मिळालेला नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हे जे काही कृत्य केलेलं आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे. रीतसर FIR करा, त्याची चौकशी करा आणि त्याच्यानंतर त्याला दोषी ठरवा. चूक असेल तर चूक मान्य करा. उद्या माझ्या घरातलं कोणी असेल तर सर्वात प्रथम मी आहे की ज्याला सांगेन की बाबा याला शिक्षा झाली पाहिजे.
याच्या पुढची भूमिका काय असेल?
याच्या पुढची भूमिका असं आहे की शासन दरबारी आज आम्ही इथे बसलेलो आहोत, <coughs> गेली 24 तास झालेला आहे. आमचं जे म्हणणं आहे ते 4 ओळीचं आहे आणि 4 पॉईंट्स आहेत. <coughs> ते मान्य केलं नाही किंवा आमच्या कोर कमिटीनी आणि आमच्या शिष्टमंडळाने असं डिसाईड केलेलं आहे, या दरबारी आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषणाला तर हे कंटिन्यू करूच, पण शासन आलं आणि आमचं मान्य केलं तर ठीक, आम्ही त्यांना एक मुदत देणार आहोत का बाबा या मुदतीत आम्हाला याचा न्याय झाला पाहिजे. नाही झालं तर पुढचं उपोषण हे कलेक्टर ऑफिस आणि SP ऑफिसच्या समोर राहणार, विथ कुटुंब, प्रत्येक आपला कुटुंब घेऊन तिथे जाणार आहे उपोषणाला. बोलायला लाज वाटते, पण घरका भेदी लंका डाहे. आमच्या समाजातलीच व्यक्ती याच्यामध्ये कारणीभूत आहे. 2021 नंतर आजपर्यंत आम्हाला इलेक्शन दोनदा आलेलं आहे आणि इलेक्शन आमचा हा प्रोटोकॉल आहे, तो फॉलो करायला लागतो. मग तुम्ही तो इलेक्शन सिलेक्शनमध्ये करून करून इलेक्शन करवा, पण तो केला जातो. कारण की आमचं जे रजिस्टर्ड आहे ते वकफ बोर्डाशी जॉईंट आहे, तेव्हा वकफ बोर्डाचं जे नॉर्म्स आहेत ते आम्हाला फॉलो करावं लागतात. पण 21 नंतर कोरोनानंतर अद्यापित आम्हाला 2 वेळा इलेक्शनचे ऑर्डर्स आलेले आहेत, पण ते कारणास्तव काही लोकांनी, मी हे स्पेशल नमूद करतो, काही लोकांनी याला पोस्टपोन केलं आहे, कारण की त्यांचे काहीतरी गोष्टी लपवायच्या आहेत आणि इलेक्शन आणायचं त्यांच्या पद्धतीने आणून ते काम करायचं. राहिला विषय, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. याची नेमणूक असते, मुस्लिम समाजाच्या मशिदी ट्रस्टची कमिटी असते, तशी त्याच्याच बेसवर दर्ग्याची कमिटी बनली जाते आणि ती दर्ग्याची कमिटी आणि मुस्लिम कमिटी ह्या गोष्टी करतात. आमच्या पूर्वज म्हणजे आज इथं चांदबाई बसलेले आहेत, आज माझ्याबरोबर माझे काका बसलेले आहेत, 70-73 वर्षाचे आहेत, यांच्या कमिटीमध्ये पण हा प्रोटोकॉल पाळला गेलेला आहे. व्यवस्थित बॉडी आल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन होतं, आमच्या नोंदबुकमध्ये नोंदणी होते, माहितीप्रमाणे बोर्डवर नोटीसबरोबर माहिती देते. कोणी समाजाचा नसेल, तो बेवारस असेल तर त्याचा खर्च हा समाज उचलतो, ती जमात उचलते, ती कमिटी उचलते. असे बरेच लोक आहेत दानशूर, तर ते स्वतःच्या पैशाने ते खर्च उचलतात. लोकांच्या पैशाने लोकांना जाळलेलं आहे किंवा लोकांना पुरलेलं नाही आहे. हे आत्ता पहिल्यांदा असं झालेलं आहे की लोकांनी पैसे दिलेत तर घ्या पैसे आणि जाऊन गाडा तिथे. थोडंसं वाईट वाटतंय बोलायला, पण जे सत्य आहे, कारण की सत्य हे नेहमी वाईट असतं.